हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा इव्हनिंगच्या रुटीनला सुरुवात करते. तर बघा, आजचा ब्लॉग जो आहे तो इव्हनिंगचा असणार आहे. संध्याकाळचं माझं रुटीन तुम्हाला मी शेअर केलेलं आहे. ह्याच्या अगोदरसुद्धा मी खूप वेळा तुम्हाला माझं इव्हनिंगचं रुटीन शेअर केलेलं आहे, पण माझं प्रत्येक वेळेस पूजेचं रुटीन इव्हनिंगचं सेम असतं. पण रोज मी नवीन नवीन घरामध्ये काय करते जेणेकरून माझं घर रोज नेहमी असं मस्त असं काचासारखं चमकावं किंवा मी माझ्या घरातले काही काही बदल जे आहेत ते करत असते, जेणेकरून मला घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं आणि पॉझिटिव्ह वाटतं. आणि त्याच्यासाठी मी किती एफर्ट्स घेते बघा, किती मी काय काय करते ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर घर नेहमी फ्रेश, पॉझिटिव्ह, टवटवीत राहावं यासाठी मी खूप कष्ट घेते. आणि हेच घर म्हणून नाही, पुण्यातलं घर होतं, माझं गावाकडचं घर होतं, तिथंसुद्धा बघा मी नेहमी घरामध्ये प्रसन्नता राहावी यासाठी मी खूप काही प्रयत्न करत होते आणि खूप कष्टसुद्धा करत होते. शेवटी म्हणतात ना, कष्ट केल्याशिवाय कुठलीही गोष्ट ही होत नाही. कुठलंही घर असो, वस्तू असो, त्या वस्तूला व्यवस्थित असं आपण टापटीपमध्ये ठेवलं तरच आपल्या घराला कुठल्याही प्रकारचं हे येतं, म्हणजे हे चमक जी आहे ना ती येते. घर नेहमी टापटीप असो, किचन असो. तर बघा रोज आता मी तुम्हाला संध्याकाळचं सुद्धा बघा बऱ्याच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं इव्हनिंगचं रुटीन दाखवलेलं आहे, पण इव्हनिंगच्या रुटीनमध्ये सुद्धा माझं खूप सारे बदल असतात. कारण ज्या ज्यावेळेस मला रिकामा वेळ मिळतो त्या त्यावेळेस मी काय काय करते हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, आजचं इव्हनिंगचं रुटीन तुम्हाला शेअर केलेलं आहे, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इव्हनिंगला सुरुवात झालेली आहे, म्हणजे पाच वाजलेले असतील, साडेपाच पावणे म्हणजे सा साडेचार पावणे पाचची वेळ असेल. ह्या टायमिंगला माझं सगळं जे आहे ते आवरावरीच चाललेली असते रोज संध्याकाळची. तर बघा हे सोफ्याचे कव्हर जे आहेत ना हे धुतले होते सकाळी, ते सुद्धा लगेच अंथरून घेतले सोफ्यावरती. सोफ्याचे कव्हर मी महिन्यातनं एकदा तरी धुत असते. आता घराला पडदे नाहीत, पण पुण्याला ज्यावेळेस पडदे होते त्यावेळेस सुद्धा बघा पडदे, सोफ्याचे कव्हर, हे बेडशीट वगैरे हे सारखं धुण्यात येतं माझं. आणि काय होतं, जर आपण ही घरामध्ये रोज अर्धा तास जर एक्स्ट्राचा दिला आपल्या रोजच्या वेळेतनं तर बघा घर खूप छान आणि मस्त चमकतं. आणि रोजचा माझा जो रिकामा वेळ असतो त्या वेळेमध्ये मी असे ह्या गोष्टी करत असते. सकाळीसुद्धा मला ज्या ज्या दिवशी जास्त कपडे धुवायला नसतील तर त्या दिवशी मी असे पडदे काढ, सोफ्याचे कव्हर काढ, बेडशीट काढ, उशांचे कव्हर काढ असे धुवायला काढत असते. आणि ही एक्स्ट्राची कामं जी आहेत ती अशा टायमिंगला काढत असते मी ज्यावेळेस मला रिकामा वेळ असेल. त्यामुळे घरसुद्धा मेंटेन राहतं, घरातल्या वस्तू स्वच्छ राहतात आणि घरसुद्धा काचेसारखं चमकतं. जर आपल्याला ह्या पाच सहा सवयी असल्या तर घर नेहमी फ्रेश राहतं आणि घरामध्ये वेगळं काही आपल्याला करायची गरज लागत नाही. तर आता टेलरिंगचं काम थोडंसं माझं वाढलेलं आहे ताईंनो, थोडीशी गिराईक वाढलेले आहेत, म्हणजे कस्टमर आता उन्हाळ्याचं लग्नाचे सीझन आहे त्यामुळे मी दुकानातली मशीन इथं घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा पसारा दिसेल आणि मशीनवर तर तुम्हाला दिसेलच, कारण मशीनवर माझं दुपारचं काम चालू असतं त्यामुळे दिसणार आहे. तर थोडंसं तिथं इग्नोर करा, कारण मशीनवरती कपडे हे वगैरे असणारच. नाहीतर बाकी घरामध्ये तुम्हाला कुठंही कचरा किंवा पसारा राडा अजिबात दिसणार नाही, कारण घर नेहमी मी फ्रेश ठेवते आणि त्याच्यासाठी मी किती कष्ट करते हे तुम्ही रोज बघतच असता. तर बघा संध्याकाळची वेळ आहे, फरशा वगैरे सगळ्या पुसून घेतल्या आणि आज जिना पुसायची वेळ होती. तर कसं आहे बघा, मी एक आठ दिवस करून जिना पुसते, रोज मला तेवढं मेंटेन होत नाही, रोजच्या रोज मला सगळं करणं. आणि तसंही आमचा जिन्याचा वापर कमीच असतो, वरती जास्त कोण जात नाही, त्यामुळे जिना हा मी एक आठ दिवस करून पुसत असते. पण सकाळी ज्यावेळेस मी फरशा पुसत असते त्यावेळेस पुसणं झालं नाही, म्हणून मी आत्ता पुसायला घेतलेला आहे. चार साडेचारची वेळ असेल किंवा कदाचित पाचसुद्धा वाजलेले असतील.
दु दुपारी ज्यावेळेस मी झोपेतनं उठते त्यावेळेस मी हंतरा म्हणजे आपली कपडे धुतलेली जे असतात वाळायला टाकलेली ती कपडे घेऊन येते, थोडंसं तोंडात पाय धुवून फ्रेश होते. त्यानंतर चहा वगैरे घेत असते. त्यानंतर चहा घेतलं की पाच मिनटं मोबाईलचे अपडेट बघायच्या, जर तुमच्या काही कमेंट असेल तर त्या कमेंटला रिप्लाय द्यायच्या आणि त्यानंतर मग मी लागत असते बघा माझ्या ह्या कामाला, जेणेकरून चहा पिल्यानंतर मला फ्रेश पण वाटतं आणि तुमच्या कमेंटला रिप्लाय देते. त्यानंतर मग मी घरातली ही सगळी कामं करत असते. आता ह्या कामामध्ये मी काय काय करते रोजचं सांगते तुम्हाला ताईंनो. रोज मी ज्यावेळेस फरशा पुसते त्याच्या अगोदर मी झाडू मारत असते सगळ्या घरामध्ये, अख्ख्या घरामध्ये रोज माझं पाच वाजतासुद्धा झाडू असतो, दारामध्ये सुद्धा असतो. तर त्यावेळेस मी काय करते, कुठं जर जाळ्या दिसलेल्या असतील तर लगेच तो झाडू आपल्या जाळ्यांवरती फिरवायचा, जेणेकरून काय होतं घरामध्ये कुठेही जाळी दिसणार नाही. आणि आत्ता ह्या दिवसामध्ये बघा आपल्याला आज जरी जाळी काढली तर दोन दिवसांनी परत जाळी तयार होते, असं ह्या दिवसामध्ये होतं. कारण ह्या दिवसामध्ये खूप वारा असतं, वाऱ्याने धूळ जमा होते आणि त्या धुळीच्या जाळ्या बनतात, तर असं असतं. त्यामुळे आणि रोज माझं बघा जर हॉल पुसला तर हा पॅसेज रोजच्या रोज नित्यनेमाने पॅसेज हा माझा दोन टाईम पुसला जातो, सकाळी पण आणि स संध्याकाळच्या इव्हनिंगच्या वेळेससुद्धा मी पुसत असते. तर हा पॅसेज पूर्ण मी क्लीन करून घेते रोज नित्यनेमाने. जिना माझा एक आठ दिवस करून असतो पुसलेला आणि बेडरूम रोज सकाळी, म्हणजे ज्यावेळेस सगळं घर पुसते त्यावेळेस बेडरूम वगैरे मी रोज सकाळी बाकीच्या फरशा वगैरे पुसत असते त्यावेळेस. चला तर मी आता तुम्हाला दाखवते, टायमिंग झालेला आहे सहाला साडेसहाला पाच कमी आहेत आणि तुम्हाला मी आणि ऊन खूप आहे ताईंनो, त्यामुळे हे दार उघडलेलं नाही आहे. मी जिन्याकडचं दार उघडलेलं आहे, दुकानाचं म्हणजे दुकान उघडलेलं आहे, पण हे दार मी सा म्हणजे साडेसहाला पाच कमी असताना दहा कमी असताना असं उघडते, कारण घरामध्ये पूर्ण दिवस मावळतीचं ऊन जे आहे ते येतं आणि खूप चटके बसतात उन्हाचे, त्यामुळे मी पूर्ण दार उघडत नाही. नाहीतर एरवी माझं दार कंटिन्यू उघडं असतं, पण आता हे उन्हाळ्याचे दिवस जसे चालू झालेले आहेत तसे मी ही मेन डोर जे आहे ते उघडत नाही. साडेसहाला पाच कमी आहेत आणि आणखीन बाहेर बघू शकता खूप असा उजेड आहे. आता तुम्हाला मी पूर्ण घर दाखवते, मी जे चकाचक केलेलं आहे असंच माझं रोजचं संध्याकाळचं घर एवढं छान काचेसारखं चमकत असतं. तर तुम्हाला दुकानापासून सुरुवात करते. हा पॅसेज पूर्ण मी आता सो सकाळी आणि संध्याकाळी पुसून घेतलेला असतो. तर मस्त असा पॅसेज पूर्ण जिनासुद्धा दाखवते, काळा कुळकुळीत अगदी जिना खूप मस्त आहे. जिन्याला अजिबात कुठंही काही धूळ वगैरे नाही. आणि जिन्याचे ग्रिल जे आहे ना ते सुद्धा मी पुसून घेत असते. आज नाही पुसलं पण एरवीसुद्धा बघा एक आठ दिवस करून मी ज्यावेळेस जिना पुसते त्यावेळेस ज्यावेळेस मी जिन्याचं स्टीलसुद्धा सगळं पुसून घेत असते. तर बघू शकता तुम्हाला वरून खालून सगळं दाखवलेलं आहे. हे बेसिंगसुद्धा बघा मी क्लीन केलेलं आहे, आत्ता क्लीन केलेलं नाही, सकाळी क्लीन केलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला थोडक्यात माझं अख्खं घर दाखवलेलं आहे. बेडरूम दाखवत नाही कारण समर्थ अभ्यास करत असतो, त्याचा टायमिंग असतो हा अभ्यास करायचा, त्यामुळे.
आता मी पूर्ण तो दार उघडलेला आहे आणि तुम्ही बघू शकता दिवस जो आहे तो मावळतीला गेलेला आहे आणि बरोबर साडेसहाला साडेसहाला पाच कमी असताना मी दार उघडलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही पूर्ण घराचा लुक. जर रोज आपण अर्धा तास असा घराला दिला आणि ह्या सवयी जर आपल्याला असल्या तर घरामध्ये खूप छान फ्रेश वातावरण राहतं आणि सकारात्मकता जी आहे ती आपल्या घरामध्ये नेहमी वास करते. आणि काय म्हणतात ते माता लक्ष्मी जी आहे ती वास करत असते. त्यामुळे संध्याकाळी घर व्यवस्थित टापटीप, संध्याकाळी असो सकाळी असो, घर नेहमी टापटीप पाहिजे. वस्तू जिथली जिथल्या तिथेच पाहिजे, कुठेही राडा पसारा होता कामा नये. आणि जर राडा पसारा जर आपल्याकडून आपल्याला जर काही काही सवय असली की एखादी वस्तू घेतली की तिथंच फेकली, अशा सवयी ज्या असतात ना ज्यांना, त्याच्या घरामध्ये खूप पसारा असतो. बघा पाहुणे रावळे जर आले तर आपली अचानक धावपळ होऊ नये, त्यामुळे रोज सकाळ संध्याकाळ आपण घर टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करावा. तर माझं कसं असतं, मी नेहमी घरात असते, त्यामुळे मी माझा नेहमी सतत वरच्यावर हात चालू असतो. त्यामुळे घरात कोणी पाहुणे रावळे आले तर मला अशी धावपळ होत नाही. ऐन टायमाला हे उचल ते उचल होत नाही, कारण घरातल्या व प्रत्येक वस्तू ज्या आहेत ना त्या जागच्या जागेला ठेवत असते. जरा समर्थ आल्यानंतर टॉवेल वगैरे इकडे तिकडे टाकतो किंवा हे करतो, बऱ्याच गोष्टी त्याला सवय आहे. कारण हॉस्टेलवर जर मुलं राहत असतील ना तर अशा सवयी असतात मुलांना, इकडे टॉवेल ठेव तिकडे टॉवेल ठेव. आणि जर मुलं घरी असतील तर मुलांना शिस्त लागलेल्या असतात, आपण शिस्त लावतो मुलांना. तर समर्थला पुण्याला माझ्यापाशी होता त्यावेळेस खूप शिस्त होती, पण आता ती शिस्त जी आहे ती तर तिकडे गेल्यावर बिघडलेली आहे. आता ज्यावेळेस आपल्याकडे येईल त्यावेळेस आपल्याला पुन्हा ती शिस्त लावायची आहे. आत्तासुद्धा त्यानं काय केलं की मी ओरडत असते, इकडे हे करू नको तिकडे ते करू नको, असं इकडे टाकू नको तसं टाकू नको, कारण मला सारखं असं मेसी मेसी घर अजिबात आवडत नाही. घरामध्ये राडा पसारा मला अजिबात आवडत नाही. माझं नेहमी घर टापटीप स्वच्छ आणि फ्रेश असतं. आणि बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे, दिवेसुद्धा सगळे मी दिवे घासून घेतलेले आहेत, कारण दिवेसुद्धा बघा एक दोन दिवसाला घासले तर व्यवस्थित राहतात. आणि म्हणजे आपल्या दिव्याला जी वातीची काजळी असते ना ती पडते तेलामध्ये, त्यामुळे दिवे जे आहेत ते जरा काळपट होतात. पण असे आपण रिकाम्या वेळेत, जसं की मी आता सांगितलं, देवाची भांडीसुद्धा बघा मला मी रिकाम्या वेळेतच घासत असते. रोज सकाळी होत नाही, संध्याकाळी होत नाही. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला रिकामा वेळ असतो आणि भरपूर असा आपल्याकडे काढला तर खूप वेळ असतो, त्यावेळेस अशी कामं करायची असतात. रिकामा वेळ म्हणजे आता देवाची भांडीसुद्धा बघा मला सकाळी पूजेच्या वेळेस मला होत नाही, त्यामुळे मग मी मला रिकामा वेळ असेल त्यावेळेस ही अशी कामं करून घेत असते. इकडे सुंदर अशी माझी देवाबत्ती झालेली आहे. आता संध्याकाळची आरती झालेली आहे. संध्याकाळची माझी गणपतीची आरती असते, शुभम करोती असते. संध्याकाळची आरती झाल्यानंतर पूर्ण घरामध्ये जी आहे ती आरती फिरवत असते. कापराची धुरी सगळ्या घरामध्ये दिलेलं खूप चांगलं असतं, घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी राहते. तर संध्याकाळची वेळ आहे आणि दारामध्ये सुद्धा सगळीकडं म्हणजे अख्ख्या घरामध्ये, दारामध्ये, दुकानामध्ये सगळीकडे मी संध्याकाळी ही फिरवत असते. त्यानंतर बघा जेवढे आपले घरात दिवे आहेत म्हणजे आपले ज्या ज्या ठिकाणी आपण रोज दिवे लावतो ते दिवे सगळे त्या दिव्यांमध्ये वाती टाकून घेतल्या. त्या दिव्यातलं तेल म्हणजे वाती का टाकल्या, कारण दिवे घासलेले आहेत म्हणून वाती टाकल्या, नाहीतर सकाळची वात असेल तर लावली जाते. तर ह्या सगळ्या दिवे घासलेले होते मी. स्वामींचा दिवा आहे, दुकानातला एक दिवा आहे, तुळशीचा दिवा आहे आणि बाहेर बाहेर दाराचे दाराच्या ठिकाणी एक असतो. तर असे हे सगळे दिवे जे आहेत ते सगळे प्रज्वलित करून घेते. आरती झालेली आहे, धूप दीप घरामध्ये खूप छान असा प्रसन्न सुगंध वातावरण झालेलं आहे घरामधलं, सुगंधित वातावरण. आणि नेहमी रोज माझ्या घरामध्ये असंच प्रसन्न वातावरण संध्याकाळी सकाळी असतं. आणि त्याच्यासाठी मी काय काय करते हे तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण बघा, घर नेहमी आपल्याला जर असं ठेवायचं असेल, प्रसन्न ठेवायचं असेल तर आपल्याला ह्या सगळ्या सवयी आपल्या अंगी असल्या पाहिजे. आता मी स्वामींना दिवा लावून घेते, त्यानंतर तुळशीला दिवा लावून घेते. तर अशा पद्धतीने हे संध्याकाळचं माझं रुटीन असतं. तर ताईंनो, रोजची संध्याकाळ माझी अशी असते, माझी भक्तिमय संध्याकाळ. खूप छान वाटतं बघा संध्याकाळी अशा दिवाबत्ती लागल्यानंतर आणि दारामध्ये उभारलं तर इतकं प्रसन्न वाटतं ना, तर घरामध्ये किती वाटत असेल. त्यामुळे रोज संध्याकाळी तुळशीला दिवा, दारामध्ये एक दिवा, आपल्या घरातले सगळे देवा देवघरातला दिवा, सगळे दिवे जे आहेत ते लावलेले असले पाहिजे. त्यामुळे घरामध्ये प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये रोज सकाळ संध्याकाळ आरती झाली की खूप प्रसन्न वाटतं. बघा, ज्यांना कुणाला प्रॉब्लेम आहेत घरामध्ये त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती म्हणजे देवाची आरती करावी आपल्या घरामध्ये. चला तर आता तुम्हाला मी पूर्ण बाहेर राहून सुद्धा घर दाखवते.